या घ्यायला काय? हा नको का?
त्यांना काय नाही
इथंच बरं आहे मग, बरं आहे इथंच.
मग काय करायचं?
हा पळू नका, तसं पळू नका. तुम्हाला काय सांगितलं? तुमच्या गाडीवर गाडी गाडी
त्याला घ्या.
नाटक करायला त्याला चटका हिशोबाने
घ्या की त्याला जरा.
कुठं जातो
गाडी पशी घेऊया, कटिंग बिटिंग करू मस्तपैकी.
तुला पद्धतीने घेऊ शकतो. या लवकर
चला चला लवकर चला, कपडे बदलूया दुसरे कपडे.
या या 2 मिनिटं या लवकर, या लवकर, थोडा ती चला खाली उतरा, हळू हळू हा उतरा.
चला चला उतरा, चला जमाना, चला चला. काही तर कपडे चला दुसरे चला.
विश्वासच नाही माणसावर, अवघड झालं बघा. काय करत नाही हो, घेऊ नका तुम्ही, मी काय करत नाही तुम्हाला. मला दुसरे कपडे द्यायला आलोय मी, आज काय करताय राव? मला काय त्रास देणार आहे मी? आज काय करताय? एवढं मोठे पब्लिक आहे इथं, स्टँड आहे, तुम्हाला आम्ही काय त्रास देणार आहे होय? तुमच्या चांगल्यासाठी आणलोय तुम्हाला इथे. या इकडं. अहो 2 मिनिटं या.
अहो गाडी पडेल, गाडी पडेल तसं करू नका.
अहो 2 मिनिटं ऐका, 2 मिनिटं.
जरा दे.
काय अडचण आहे तुमची? इकडे इकडं.
नको.
अहो 2 मिनिटं ऐका, सोडा ती, ती सोडा तर नका, पाडतो लोक आहे गाडी.
सोड ती. हो तुम्हा
इकडे इकडे काय अडचण आहे सांगा आता तुमची. हा ठेवा ती पिशवी खाली, ही गाडी आपली. हो हो चावी हो असते बदली कपडे देतो बसा.
कपडे देत तुम्हाला, थांबा बसा इथे जरा खाली खाली बस.
अहो ऐकत जा, ऐकत जावा.
नको.
2 मिनिटं ऐका, परत जावा कुठं जायचं.
नको म्हणलं का नाही?
कशामुळे नको सांगा, काय अडचण आहे सांगा.
काय नाही अडचण.
ये इकडं बस, ये इकडं बस.
नको.
ऐकत जावा तुम्ही, 2 मिनिटं ऐका. पिशवी ठेवा, 100 रुपये देतो.
मला काय नको पैसा.
कपडे देतो मग दुसरे कपडे देतो पाहिजे.
ते कपडे बदला, ती माणसात ती
मला काय
या इकडे, या इकडे माणसं सोडते.
वेगळं दिसते ती.
ये इकडे बस, तिथं बसा खाली. तर इकडे 2 मिनिटं. तर मित्रांनो, हे आजोबा आपल्याला बार्शी बसस्थानकावर सापडले होते. त्यांना आपण रिक्वेस्ट करतोय की बाबा आजोबा तुमचे कपडे घाण आहेत, तुमचे कपडे बदलायचे आहेत आपल्याला. तर त्यांना सांगितलेलं कळत नाही, ते हात सोडून पळण्याचा प्रयत्न करतात. आमच्या बाजू तुम्हाला नुकसान नाही हो आजोबा.
बरोबर आहे.
काय काय तुमची अवस्था घ्यायची मला सांगा.
आम्ही तुम्हाला
तुम्ही बघा असंच घाण राहिलं तुम्ही आजारी पडता. तुम्हाला वाटतं तुम्ही आजारी पडावं? कशा लोड घेताय? फक्त मी कपडे बदलतो, कपडे बदलून जावा तुम्ही, काय हरकत आहे?
काय?
हा, फक्त तुम्हाला मला काय वाटलं तुमच्या अंगावरचे कपडे घाण, वास सुटला, असा घाण वास येतोय का नाही? तुम्हाला तर वास येतोय का नाही? फक्त कपडे बदला, तुम्हाला कुठं जायचं तिकडे जा, माझं काय तुला हरकत नाही. तर मित्रांनो, रिक्वेस्ट केल्यानंतर आजोबांनी यस म्हणलेत. तर त्यांना कपडे देऊ दुसरे चांगले, दाढी कटिंग करायची गरज आहे, केसामध्ये अशी भयंकर घाण आहेत. आणि त्यांना नवीन कपडे आणि एक चांगलं जोड चप्पल देऊ. चहा नाश्त्याची किंवा जेवणाची सोय जर त्यांनी करा म्हणले तर ते पण नक्की करू. अजून थोडीफार त्यांच्याकडनं माहिती आपण नक्कीच घेऊ. पण सर्वप्रथम रोपडं पालटण्याची गरज आहे. ओके, ठेवा ती पिशवी याकडे, ठेवा पिशवी, बसा.
बसा खाली बसा, दाढी कटिंग करूया पहिलं.
अहो ऐकत जावा
नको नको, मला काय नको.
का बघा, मी तुम्हाला आतापर्यंत गुढी सांगतो, आमचं काम आहे बेवारस अवस्थेत जर माणूस सापडला त्याचं रोपडं बनव, दाढी कटिंग घालणे, त्यांना फ्रेश करणे, चप्पल वगैरे देणे, तर माझं काम संपलं. तुम्ही मला जेवढं सहकार्य करताल मी तुम्हाला तेवढं सहकार्य करेन. तुम्हाला चहा नाश्ता जाताना बी सोय करून. हा या इकडे,
शांत बसा एकदम, फक्त थोडं सुद्धा हे करू नका, शांत बसा.
या इकडे. काय पिशवीवर बसा तुम्ही चांगलं.
तुम्हाला काही सुद्धा करत नाही कोण. बसा खाली, ठेवा ती पिशवी खाली.
पिशवी आणि ठेवा, पैसे पैसे पडते ना. कसलं घाण आहे डोक्यात तुमच्या हो.
छान बघा ते.
डोक्यात लय घाण आहे. पाण्याची व्यवस्था होईल. बाथरूमच आहे मागे.
अंगावरची झटका इथली बाबा, किती केस आहेत झटका दे. चला ना बाई,
आतमध्ये घ्या, आंघोळीची सोय करू, हात पाय धुवायची. या या.
चला.
हात पाय धुवा. पिशवी ठेवायचं कडाला बाहेर. तिथं काय इथे ठेवा पिशवी, तिकडं जायला आपल्या पिशवी ठेवायचं. चला.
उनको
तर मित्रांनो, आंघोळीची सोय करणं गरजेचं होतं. आजोबांना परकट अजून आपल्यावर विश्वास पडला नाही. विश्वास पडूस तर आपण थोडीफार मदत अजून. एक मिनिट, असं उभा राहा, सर्व उभा राहा, काढा या अंगातलं. नाही ना काय काय आलं?
नका कपडे नका मला.
दुसरं देतो तुम्हाला.
नका पण
अहो दुसरं देतो, हे बी ठेवा गुंडळून तुमच्या पिशवी तिथं.
हो, कपडे आहेत आपल्याकडे दुसरे आहेत.
आहे की पिशवीत? काय
नका नका मला.
ए, डर क्यों रहा है? डर क्यों रहा है?
हात पाय धुवा, फक्त हात पाय धुवा. या इकडे, हात पाय धुवा.
हो, डर रहा है वो, उसकी मदद कर रहा हूँ उसको.
अहो हात पाय तर धुचाल का नाही?
अरे कुछ नहीं होगा,
अहो, नका हो मला.
2 मिनिटं या इकडे.
ये आपकी मदद कर रहा है, मदद कर रहा है, आपको कुछ नहीं हो रहा। हम लोग है ना यहाँ पे, मदद कर रहे हैं। आप हाथ पैर धो लो बढ़िया से, अच्छा से धो लो।
अहो, तुमची मदत करतोय, हात पाय
हात पाय धुचाल का नाही आजोबा?
आज तो गे.
या की मग इकडे, कुठं चाललाय तिकडं बाहेर?
नका.
2 मिनिटं या हो, आता येडं करू नका.
जाओ जाओ जाओ,
या इकडे
अहो नको.
अरे जाओ ना, जाओ, लेके जाओ इनको, लेके जाओ, जाओ जाओ ना, हम लोग हैं यहाँ पे, जाओ, बाथरूम वाले हैं, कोई बात नहीं, जाओ जाओ।
थांबा, त्यांना जाऊ दे. या इकडे, या इकडे. हाय घेतली नाही माणसं, आज का करायला लागला अगोदर?
चला हो आतमध्ये चला.
चला चला आतमध्ये ये जरा.
चलो।
वेळात वेळ काढून आम्ही तुम्हाला वेळ देतो, तुम्ही असं करताय हो.
चला आतमध्ये चला.
येडा वेळ आम्ही काढा की दुसरं देतोय तुम्हाला कापड.
नका नका मला.
बरं आंघोळ आजोबाला आंघोळ घालायला लागलोय. आंघोळ झाल्यावर तुम्हाला बाकीचं एवढं दाखवतो. तोंड धुवा की हो, तोंड. अवघड झालं राव मला आता, तुम्ही माहिती घ्यायला लागला. चांगलं जरा चांगल्यासाठी करतोय आमचं काय याच्यात. आम्ही माती आता ह्याच्यावरच करतो.
सहकार्य नाही केलं यांनी बरं का, काय अवघड झालं तिथं बाथरूम मध्ये कालवा करायला लागले.
काय करा सांगा, थोडंफार की हातपाय वर धुतले तर ते आंघोळ करणं येते मित्रांनो. आता हसायला लागले ते हो का.
<laughs>
त्यातल्या त्यात केला कपडे बिपडे भिजले बऱ्यापैकी बरं का. कपडे घालू आता त्यांना.
काय पण त्यांनी मध्ये सहकार्यच केलं नाही, आंघोळ घालू दिली नाही त्यांनी.
जरा हे टावेल ठेवून टाका तुमच्या पिशवीत आता थोडा डिक्की आड बाजूला दुसरे कपडे घालू.
ह्याच्यात काय आहे ते?
वा वा
<laughs> चला भाऊ ती पॅन्ट घ्या.
कुठली घालू?
हो ती
हॅलो
नाही बसणार.
अहो घालून तर बघा की तुमच्या मापाई पॅन्ट आहे हे काय काय बसत नाही बाई.
तुमच्या मापाची जे पॅन्ट बसा ती.
काढा द्या अंगातली, काढा लवकर. शर्ट घाला अगोदर, थांबा.
या की जरा, काय की जरा सांगा जरा त्यांना समजून.
बसत नाही हो ते.
बस त्याची पॅन्ट घाला ती.
काय मोठा गेले
शर्ट घाला,
कुठे एवढी एवढी कंबर नाही.
शर्ट चांगलं घाला. ही शर्ट बसत काढा. इकडे थंडी वाजत नाही याच्यात.
हा थंडी वाजत.
काढा ही शर्ट अंगावर.
काढ ती शर्ट अंगावरचा.
पिशवी ठेवा राव, काय घेत नाही तुमचं आम्ही.
पिशवी ठेवा नाही देत काय
अवघड झालं आता. एवढी माणसं इडी म्हणून सांगतील
जास्त कोणी करी नाही आमचं काय.
आजारी पडते गाण्यामुळे.
त्यांना, इकडेच घ्या.
शर्टाला काय नेत नाही तुम्हाला इथं, येतो मला तर नेत नाही. बघ देऊ नका हो. आजोबा काय राव तुम्ही. थंडी वाजून आमचा एवढाच उद्देश आहे तुम्हाला संध्याकाळची. कसलं घाण आहे ते अंगावर.
तुम्हाला आंघोळ करा म्हटल्यावर तुम्ही आंघोळ पण नीट केली नाही. घाबरत जाऊ नका हो, काय
काय तुमचं एक रुपया नको आम्हाला. हाताचे कोणते काढा पहिले.
हाताय गुंड्या काढा ती.
ते पिशवीत देऊ परत. घाला हात.
हा आता थंडी वाजत नाही.
कसं आहे, परफेक्ट बसलं का नाही? मग तुम्हाला म्हणतोय मी तुमच्या मापाची कपडे आहे ती.
पॅन्ट पण घालायची, पॅन्ट चांगली आहे, ह्याच्यातून थंडी वाजत नाही.
नवीन नवीन खट्ट पॅन्ट आहे, काढा त्या अंगावरची. अंडर पॅन्ट आहे की आत काढा.
काढा पॅन्ट काढा.
अहो बसते हो, त्या अंगावरची घाण आहे, काढा ती.
अहो बसते नाही, बसल्यावर दुसरी येतो. अजून भरपूर पॅन्ट आहे आमच्याकडे.
ना बसले दुसरं देतो, थांबा दुसरी देऊ.
ही द्या,
हो हे घ्या मग, लय किशी आहे त्याला. हे बसते, काढा
काढा बसते, काढा पॅन्ट तुम्ही.
बांधायला ह्या वयाला नाही बसले तर
हा,
त्यांना तुम्हाला ते कपडे धुवायला तर वेळ मिळेल. आता हे कपडे घातल्यावर
हा. कुठल्या दिवशी काय निकाला देऊ, निकाला देतो.
1 किलोची पॅन्ट झाली.
किती जवळ पेन निकाला.
राहू द्या खाली पॅन्ट, राहू द्या, पुन्हा गाडी करा.
त्याला गाठ मारू, त्याला दोरी आहे त्याला बांधायला.
बसली का? बसली. हा मग काय म्हणता नाही बस.
मारा काट, काट मारा, जाऊ जाबून मारा 120च्या स्पीडने असं. हा माणसं झालं जरा आता कोणतरी दिल हातात रुपया, 2 रुपये, 10 रुपये जेवण दिलं आणून हातात. आता माणसं भेट होती तुमच्या जवळ यायला.
हा बिलकुल.
चुप. चला मग किती नंबर आहे?
बस ती त्यांच्या मग पैसा 9
चप्पल
मग कसलं का मापातच आहे का नाही? आता आता हातात हात दिला. आता काय तर नाश्ता करू आपण जाऊ. म्हटलं का नाही मामा? काय खायचं? हा चाल करायचं खावायची काय काय ते चाल
मी काय खात
मग गार पिऊ काय तर?
नाही.
हा नको
चला मग कोल्ड ड्रिंक्स म्हणून नाही, दालचा राईस दुकान आहे बघा तिथे आत.
का खात नाही. तर मित्रांनो आजोबांचा नाश्ता वगैरे झालेला आहे. आजोबांचं काय म्हणणं आहे ते थोडक्यात जाणून घेऊ आपण. त्यांच्या गाडीपाशी आपण थोडी चर्चा करू आता. चला मित्रांनो, माणूस म्हणून एक हात मदतीचा घेऊन आज आपण बार्शी या शहरामध्ये आलो होतो. तर हे आजोबा बेवारस अवस्थेत दिसले. आजोबा बेवारस अवस्थेत दिसले असता त्यांचे कपडे वगैरे अंगावरचे घाण होते आणि पाय चप्पल सुद्धा नव्हती. तर सुरुवातीला ज्यावेळेस आम्ही माहिती थोडीफार विचारली, ते म्हणले की मी स्वतःचा उदरनिर्वाह करून या गावामध्ये जगत असतो. तर ह्याच्या पलीकडे अजून काही त्यांची माहिती असेल तर मी तुम्हाला द्यायचा एक प्रयत्न करतो. आजोबा, तुमचं नाव काय?
तुळशीराम मिरगणे.
तुळशीराम मिरगणे.
मिरगणे.
गाव कुठलं?
अंजनगावला राहतो.
अंजनगाव. कुठं आलं ते?
हे उमाट्याला अंजनगाव.
बरं बरं. मग तिथं तुमचे कोण घरचे वगैरे नातेवाईक कोण आहेत का तिथं?
इथं कोण नाही, तिकडं मिरजकडं आहे सगळे.
मिरजकड कुठं?
किर्लोस्करवाडी.
किर्लोस्करवाडी. तिथं कोण आहे तुमचं?
पोरं आहे तिथे.
पोरं. मग तुम्ही असं ह्या किती पोर आहेत तुम्हाला?
ते नाही.
3 पोर आहेत. मग तुम्ही बार्शीच्या स्टँडवर असं बेवारस अवस्थेत का राहता?
काय करायचं?
काय अडचण आहे सांगा की, का राहताय बेवारस अवस्थेत?
अडचण काय?
बार्शीत काय करताय तुम्ही?
काय कुठं कामाला जायचं म्हणलं तर जायचं, नसलं तर राहिलं.
बार्शीत काम करून स्टँडवर राहायचं, बरोबर आहे.
मग काय, बरोबर.
अगोदर काय करत होता काम तुम्ही
आम्हाला केले आम्ही.
सुरुवातीला? आम्हाला जमीन वगैरे काय?
इथं
जमीन कुठं आहे?
जमीन अंजनगावला.
अंजनगावला जमीन आहे. किती आहे?
2.5 एकर.
2.5 एकर. काय पिकवत होतं?
काय नाही, पडाक पडले.
पडक पडले. आता इथनं पुढचं काय नियोजन तुमचं?
आपण नियोजन काय, ते पोरं पैसे तर देत नाही ती एक तरी.
बर, कशाला पैसे लागते तुम्हाला?
शेतीला काय लागत नाही का?
त्यांनी करत असेल की शेती, तुम्ही घरात बसून खायचं, ते बी करत नाही का?
कशाला करते ती शेती? नाही ती करत.
मग असं किती दिवस चालणार? थंडीचा दिवस आहे, स्टँडवर तुम्ही झोपताय, थंडीत जास्त गारठा आला काय करणार?
होय.
हातरून पांघरून तुमच्याकडे एकच आहे. आम्ही घरात असून आम्हाला थंड वाजते. तुमचं कसं आहे? किती दिवस काढायचा?
काय करायचं?
बरं, आता मी काय करतो, तुम्ही किर्लोस्करवाडी मिरज म्हणलाय, तुमच्या पोरांपर्यंत माहिती पाठवतो, डोळं उघडतेले घ्यायला येते, एवढीच अपेक्षा आपली त्यांच्याकडनं आहे. कारण तुम्हाला ही गाव सोडायचं नाही. काय अडचण आहे? रडताय काय? डोळ्यात पाणी आले?
जायला काय तिथं काय नको म्हणत नाही ते मला.
हा, बर. मग ही अचानक एवढी वाईट वेळ यायचं कारण काय? बर, म्हणजे रागाच्या भरात घर सोडले, बरोबर आहे.
हा,
पटत नाही म्हणून, पटत नाही म्हणून घर सोडले.
पटत नाही.
किती दिवस असं राहायचं? हुडकत नाही का पोरं? हुडकत नाही का?
काय करायचं?
तर आता घरात भांडणं होऊ नको म्हणून घर सोडलंय, मुलाच्या संसारासाठी घरचा त्याग करून टाकला.
पोरं काय बोलत नाही ते, पोरं काय बोलत नाही ते.
बर, अहो घरातलं असतंय, भांड्याला भांडायला लागतंय. मग तुम्ही एवढं रागाच्या घरात घर सोडून गाव सोडून जमतंय का? हा, बरोबर आहे बघा. आपण काय करू, माहिती तुमच्या पोरांकडे पाठवू, त्यांची काय माहिती येते का बघू. त्यांना पश्चाताप झाला असेल तर तुम्हाला घ्यायला येते. तुम्ही उद्या परवा 2 दिवसांना 10 दिवसांना जर आम्ही आलो तर कुठं सापडणार?
इथंच आहे.
तिथंच असं कुठं जात नाही.
हा हा.
हा, तर मित्रांनो विषय राहिला आता यांचा फॅमिली विषय. त्यांनी म्हणतात की मुलाच्या संसारांसाठी मी घरचा त्याग केलेला आहे, असं त्यांचं प्रश्न किंवा उत्तर असं येत आहे. तर आपला विषय काय होता की यांना माणूस म्हणून एक हात मदतीचा देणं आणि यांना जर आधार देण्याची गरज पडत असेल तर आधार देणं. पण हे काय म्हणतात की मी रागाच्या भारत घर सोडले आणि बार्शी या शहरात स्वतः काम करतो कुठल्या हॉटेलमध्ये आणि स्वतःचा उदरनिर्वाह करतो आणि बस स्टँडवरती राहतो. हा यांचा विषय एवढाच आहे. आणि यांच्या आता किर्लोस्करवाडी मिरज या ठिकाणी यांची मुलं आहेत.
मिरज.
आडनाव काय?
हा, मिरजने.
मिरगणे हे आडनाव आहे. तुम्ही जर Video त्या भागात बघत असाल त्यांच्या नातेवाईकांपर्यंत Video पोहोचवा. त्यांच्या मुलांना जर इच्छा असेल तर नक्की त्यांना घ्यायला येतील आणि हे पुन्हा आपल्या घरी जातील. बरोबर आहे का? तर तुमच्या मुलांना काही निरोप द्यायचा आहे तुम्हाला?
काय स्नो.
विष्णू, अजून
सचिन.
काय निरोप द्यायचा आहे का?
काय निरोप द्यायचा त्यांना?
काय या या घ्यायला काय?
त्यांना
हा नको का?
त्यांना काय निरोप द्यायचा?
इथंच बरं आहे मग, बरं आहे का इथंच?
मग काय करायचं?
एकटा दिवसात असेल चालतंय
त्यांना निरोप काय द्यायचा?
चालतंय. हो का, मी माझ्या पद्धतीनं प्रयत्न करतो, तुम्हाला मदत केली माझ्या पद्धतीनं होते तेवढे. अजून एक प्रयत्न मी करतो तुमच्या घरापर्यंत जाईल तेव्हा त्यांना तुम्हाला घ्यायला येतील इथपर्यंत बोलायची मी प्रामाणिक प्रयत्न करतो. शेवटी त्यांची इच्छा, घ्यायला आले तर सोन्यासारखं पिवळं मारायचं. तुम्हाला जर राग शांत झाला असला तर हाय असं तुम्हाला सोडा येतो. येत आहे का?
नाही.
नाही येत. नको, पण राग शांत होऊ द्या. किती दिवस झालं घर सोडून?
8 दिवस.
8 दिवस झाले घर सोडून. मग अजून काय फ्रेश मालच दिसतंय मग.
8 दिवस.
बरं असू द्या, राग शांत करा, अजून 10-15 दिवस राहावा.
किती दिवस झाले 8 दिवस वर्ष 2000 करतो.
बर, कारण मी मध्ये एक माणूस इथं घ्यायला आलो तेव्हा हे नव्हती इथं. तिथला एक केसावाला माणूस आम्ही नेला, जटावाला,
हा, एक नेलाय.
ती नेलाय.
कुठे त्याला राजस्थानला सोडलंय.
ह्याचा आहे ती फत्तेपूर सिक्री आग्रा तिथला आहे, त्याला घरी नेऊन सोडले आपण.
हो.
आता हे काय आपल्या जिल्ह्यातलंच माणूस असल्यासारखं आहे, सॉरी महाराष्ट्रातलंच आहे. मिरज म्हणजे काय लय लांब नाही, सांगलीमध्ये येतं, सांगलीमध्ये.
चांगले मिरज.
येतं, पण गाव हे मूळ हीच आहे ना तालुका.
असू दे, काळजी घ्या. काय होती सोडाय घरी का आमच्यासोबत आश्रमला येत आहे?
नगा नगा. नगा.
आश्रमला बी नको, घरी बी नको.
आश्रमला जावा त्यांचं.
येत आहे का?
नगा.
आश्रमला चांगलं आहे.
इथं कुठं काम करताय तुम्ही?
कुठं लागेल तिथं करायचं.
लागेल तिथं काम करायचं. चालतंय, घ्या काळजी. पोरं येत्याला नक्की तुम्हाला घ्यायला शब्द देतो तुम्हाला. राग तेवढा पुरता चांगला असतो, आयुष्यावर बेतल असला राग नको आपल्याला. जा घ्या सावकाश काळजी. मित्रांनो, जी काय तुम्हाला सध्या माहिती दिली त्या आजोबांनी रागाच्या भरात आपलं घर सोडलेलं आहे मुलाच्या संसारासाठी असं त्यांनी म्हणतात. पण ते बार्शी या शहरात बस स्टँडवर स्वतःचा उदरनिर्वाह करून जगत आहेत, बस स्टँडवर एक बाजूला राहतात. जर हा Video त्यांच्या मुलापर्यंत गेला तर चांगली गोष्ट आहे. Video जास्तीत जास्त शेअर करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.